नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या it's me Kausalya recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज मक्कीची भजी करणार आहे. त्यासाठी मग अर्धा किलो मक्की आणली होती, त्याचे असे दाणे काढले मी. आणि भजी करण्यासाठी मी इथे आलं घेतलं आहे, 4 मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आणि कोथिंबीर. हे सगळं मी आता मिक्सरमधून काढणार आहे आणि मक्की पण काढणार आहे मिक्सरमधून थोडी जाडसर. की मक्की मी बारीक करून घेतली मिक्सरमधून, जाडसरच केली जरा थोडीशी. आता त्यात मसाले टाकूया. 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा जिरे पावडर आणि हे बारीक केलेलं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा, खायचा सोडा. आता त्यात कॉर्नफ्लॉवर घालते, लागेल तसं घालायचा. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदूळाचं पीठसुद्धा घालू शकतात तुम्ही. तांदूळाचंही पीठ नसेल तर बेसन पीठ घालू शकतात, पण बेसन पीठाने कशा भजी अशी घट्टसर येते, अशी हलकी नाही होत बेसन पीठाने. त्यामुळे कॉर्नफ्लॉवर किंवा तांदूळाचं पीठ हे घालायचं. आता ते मी एकत्र करते सगळं सर्व. आता भजी करते. तेल गरम करायला ठेवलं आहे आता कढईमध्ये. तेल तापलं आहे, आता भजी करते. थोडं लांबच थांबायचं. ते मक्याचे दाणे असतात ना, काही काही फुटतात ते जाडसर असले काही काही, तर त्यामुळे थोडं लांबच थांबायचं तळताना. हे बघा, असे तळायचे, लाल होऊ द्यायचे छान, मग कुरकुरीत होतात ते भजी छान. माझी रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. इतके कुरकुरीत झाले ते बघा, ताटात टाकताच वाजतायत. हे बघा, छान झाले मस्त, वास पण इतका छान सुटला आहे ना. हे मक्याचे दाणे आहेत ना, मिक्सरमधून थोडंसं जाडसर बारीक करायचं. हे बघा, उडत नाही, एक पण भजी उडाली नाही बघा माझी, किती छान झाली. पल्स मोडवर नाही करायचे, आपलं आपलं एक याच्यावरच ठेवायचं मिक्सर आणि थोडंसं बारीक आणि काहीतरी जाडसर बारीक असं करायचं. खूप छान भजी होतात. असं जाड वगैरे नाही ठेवायचे दाणे, मग ते उडतात तेलातून. हे बघा, माझे उडाले का? एक तरी भजी उडाली का? नाही. किती छान झाली बघा.
माझ्या ह्या पद्धतीनेच करा तुम्ही, खूप छान होती भजी. हे बघा किती छान झाले ते, आवाजसुद्धा कडक छान कुरकुरीत आवाज येतोय. हे बघा तोडून पण दाखवते मी. हे बघा छान इतके छान झाले ना कुरकुरीत मस्त. वाह, या तुम्ही पण माझ्या हातची भजी, मक्याची भजी खायला.